नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज हरभरा व soybean व तसेच इतर शेतमालाला किती बाजारभाव मिळाला. शेतमाल हरभरा आवक चार क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंदर आहे सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक अकरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे एक, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये, सरसंदर आहे सहा हजार आठशे सतरा, जास्तीत जास्त सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक चार क्विंटल, कमीत कमी नऊ हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पंचवीस, जास्तीत जास्त दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीनशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे सत्तावीस, जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी अठराशे एक्कावन्न, सरसंदर आहे दोन हजार एक्कावन्न, जास्तीत जास्त दर बावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक आठ क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे एक, सरसंदर आहे पस्तीसशे एक रुपये क्विंटल. soybean आवक सकाळ सतरा चारशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंदर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आले सात Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.